आम्ही मराठा ओबीसी कधीच वाद केला नाही. गाव खेड्यामध्ये आम्ही सगळे 18 पगड जातीचे एकत्र राहतो, पण ते तुमच्या लक्षात आलं नाही. आज तुमच्या मागे अरे 4 लोक राहिले नाही. जे तुमच्यासोबत बळीराम खटके, जे तुमच्यासोबत कायम होते, नवनाथ वाघमारे होते, कुठे गेले ते? जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. आम्ही भाऊ नेहमी सांगत होतो, आमच्यासोबत धनगर आहे, बंजारा आहे, वंजारी आहे, मुस्लिम आहे, दलित आहे, 18 पगड जाती आमच्यासोबत आहे, आम्ही सांगत होतो. आणि आम्ही हेही सांगत होतो, आमचे मित्र लक्ष्मण हाके यांना आम्ही सांगत होतो, तुमचा 2 ते 2.5 कोटी जो धनगर समाज आहे, तुम्ही धनगर समाजाचे नेतृत्व करता, धनगर समाजाचंच नेतृत्व करा. तुम्ही मराठा ओबीसी वाद लावण्यासाठी कुणाच तरी सुपारी घेऊन आले. तुमच्या मागून येऊन दीपक बोऱ्हाडे, जालन्याचे युवक, त्यांनी धनगर समाजात मशाल पेटवली आणि पूर्ण 6च्या 6 कोटी मराठे त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी धनगर आरक्षणाचा प्रश्न उचलला. काल अक्षरशः अंगावर काटे आले. जसे आमच्या आंतरवालीची सभा झाली, नारायणगडची झाली, जसे मराठे आमच्या पाठीशी उभे राहिले तसे धनगर बांधव हे सर्वसामान्य गरजवंत धनगर बांधव हे दीपक बोऱ्हाडे यांच्या पाठीमागे राहिले. आणि ऐतिहासिक न भूतो न भविष्यती धनगर समाजाच्या इतिहासात म्हणजे पक्ष बाजूला सोडले, नेता बाजूला सोडला, दीपक बोऱ्हाडे सारखा सर्वसामान्य व्यक्तीच्या पाठीशी धनगर समाज उभा राहिला. आमचे मित्र लक्ष्मण हाके यांना आम्ही नेहमी सांगत होतो की तुम्ही धनगर समाजाला तुमच्यात जर दम असेल, धमक असेल तर तुम्ही फक्त म्हणून दाखवा की धनगर समाजाला ST मध्ये घ्या. तुम्ही ते म्हणू शकले नाही, कारण तुम्हाला सुपारी ती भेटली नव्हती, तुमच्या ते लक्षात आलं नाही. आज तुमचं असं झालं ना घर का ना घाट का. ओबीसी समाजाच्या विषयी तुम्ही काय म्हणले, माळी समाजाच्या विषयी काय म्हणले की एक धनगराचं पोरग ओबीसी समाजाचं नेतृत्व करायला म्हणून भुजबळ साहेबाच्या पोटात दुखायला, तुमची रेकॉर्डिंग viral झाली. त्याच्यामुळे तुम्हाला जे ओबीसीचे सर्वमान्य नेते आहेत, छगन भुजबळ साहेबाला तुम्ही टार्गेट केलं, त्यांना तुम्ही खाली दाखवून तुम्ही मोठं होण्याचा प्रयत्न केला. अरे ओबीसी समाज भुजबळ साहेबाच्या पाठीशी आहे. आम्ही मराठा ओबीसी कधीच वाद केला नाही. गाव खेड्यामध्ये आम्ही सगळे 18 पगड जातीचे एकत्र राहतो, पण ते तुमच्या लक्षात आलं नाही. आज तुमच्या मागे अरे 4 लोक राहिले नाही. जे तुमच्यासोबत बळीराम खटके, जे तुमच्यासोबत कायम होते, नवनाथ वाघमारे होते, कुठे गेले ते? ते आज तुमच्यासोबत नाही. बळीराम खटके दीपक बोऱ्हाडे यांच्या पाठीशी आहे. हे लोकांना लक्षात येत असतं. तुम्ही स्वतःची फॉर्च्युनर घेणार आणि दुसऱ्याला स्कूटर बी नाही देणार, मग हे तर दिवस आता येणारच आहे. आणि मग आता तुम्ही प्रत्येक न्यूज चॅनलवर रडत आहेत, प्रत्येक न्यूज चॅनलवर रडायची का वेळ आली, तर हेच कारण आहे. हेच तुम्हाला आम्ही सांगत होतो, अजूनही वेळ गेलेली नाही.
आम्ही लक्ष्मण हाके यांना सांगतो, जरी तुम्ही म्हणले असेल की तुमच्या पोरी आम्हाला द्या आणि आमच्या पोरी, हे जरी तुम्ही वक्तव्य केलं असेल, मराठा समाज हा दानशूर आहे, उदार मताचा आहे. मराठा समाज तुम्हाला माफ करील. 6च्या 6 कोटी मराठे तुमच्या पाठीशी उभे राहील. पण तुमच्या धमक आहे का आता? आता तुम्ही धनगर समाजाचं जरी नेतृत्व करायला गेले, पण सर्वसामान्य धनगर बांधवांनी दीपक बोराडे यांना मान्य केलेले. प्रत्येक न्यूज चॅनलची हेडिंग आहे, दीपक बोराडे धनगर समाजाला ST मध्ये नेऊनच राहणार आणि 6च्या 6 कोटी मराठी त्यांच्या पाठीशी आहे.
तुम्हाला काय वाटतं, धनगर समाज बांधव हे दीपक बोराडे यांच्या पाठीशी उभे राहतील की लक्ष्मण हाकेजी यांच्या पाठीशी उभे राहतील?
नाही, आता लक्ष्मण हाकेंचं काय झालेलं आहे की आता आम्हाला आमची लोकांची मानसिकता कळालेली आहे. लोकांना फ्रेश चेहरा लागत होता. यांनी या दलदलीत पाय घालून म्हणजे यांनी काय केलं की वाद लावण्याचा प्रयत्न केला. आता धनगर समाजही त्याच्या पाठीशी उभा राहणार नाही. मराठ्यांना तर आम्ही सांगू शकतो, पण धनगर समाज कुठून येणार त्यांच्या पाठीशी? आणि दीपक बोराडे यांचं अजूनही आमरण उपोषण चालू आहे. त्या बिचाऱ्याने काल जो जो ऐतिहासिक मोर्चा काढला, अक्षरशः आमच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि आम्ही आमच्या सगळ्या मराठा बांधवांना सांगितलं होतं की सगळ्यांनी त्या सभेला जायचं, त्या रॅलीला जायचं. तिथं सगळे दिग्गज धनगर समाजाचे नेते आले होते, पण त्यांनी दीपक बोराडे यांना मान्य केलं. बाकीच्या सगळ्या धनगर नेत्यांना आम्ही नेहमी सांगत होतो की तुम्ही हा वाद लावू नका.